पावसाळा सुरू होताच बाजारामध्ये छत्री, रेनकोट यांची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात सुरू होते. शहरातील विविध ठिकाणी असलेल्या दुकानांमध्ये आकर्षक रंगीबिरंगी छत्री व रेनकोट विकण्यास सुरुवात झालेली आहे. यावर्षी देखील पाऊस चांगला होण्याचा अंदाज वर्तवला गेल्याने छत्री विकत घेण्याकरिता दुकानांमध्ये ग्राहकांची चांगलीच गर्दी दिसून येत आहे. यामुळे छत्री व्यावसायिक आनंदी असल्याचेही पाहावयास मिळत आहे.
इस बार धूप ज़्यादा होने की वजह से बारिश भी ज़्यादा गिरने के चांसेस है और इसलिए बारिश का अच्छा आइटम आया हुआ है, रेनकोट, छतरी और रिजनेबल प्राइस में अच्छी quality, reversible two in one है. सिंगल अगर चाहिए सिंगल है, जॉकेट, बारिश के रेन के सब आइटम है, छतरी, रेनकोट सब आइटम मिलेगा. बच्चों का रेनकोट भी मिलेगा, स्कूल के लिए अच्छा, बच्चों में भी अच्छा माल है.
आता असल्यामुळं मी छत्री घ्यायला आलेलो आहे आणि छत्री आणि चांगल्या क्वालिटीची छत्री आहे आणि ह्या वर्षी फार पाऊस वाहण्याची शक्यता आहे, म्हणून आपण मुला शिक्षण म्हणजे मुलं शाळेत जातात आणि त्या मुलासाठी छत्री आणि रेनकोट लागत लागत आहे, म्हणून त्या निमित्ताने मी हे छत्री बघायला आलो आणि छत्री चांगली क्वालिटीची आहे आणि मिल्क कॉर्नरला आहे आणि हे मामू दर साल डालते रहते, छत्री तर चांगलं व्यवस्थित आहे.